पंढरपूर कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं तळावली ते माळमठ दिंडी सोहळ्याचं आयोजन टोकावडे परिसरातील भाविक भक्तांनी केलं होतं. टोकावडे, तळावली, मानिवली, करचवडे, वैशाखखेरे, हेदवली, बोरपाडा, तिवारपाडा, कदमपाडा, उमरोली या परिसरातून कार्तिकी एकादशीच्या दिवशी दिंडी पायी जाते. ज्ञानेश्वरी माऊली तुकाराम महाराज विठ्ठल रखुमाई जयघोष करत ही दिंडी माळमठ येथे दाखल होती. रात्री भोजन, त्याचबरोबर भजन आणि कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न होतो. दुसऱ्या दिवशी काल्याच्या प्रसादानं या कार्यक्रमाची सांगता होत असते.
जा तुझा.
न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, Aaj 24 Taas, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.